आम्ही शेजारी आनंद भरू घरोघरी, हे कोणाला सुचलं मला माहीत नाही, पण ज्यांना सुचलं त्यांना सलाम, कारण खूपच छान असं ब्रीदवाक्यासारखं एक घोषवाक्यासारखं हे घेतलेलं आहे. आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की 2013ला इथली जागा मिळाली आणि भविष्यात इतके सगळे चांगले शेजारी आमच्या वाट्याला आले, त्याबद्दल मी परमेश्वराचे खरोखरच आभार मानते. आणि मगापासून पाहतोय आपण कितीतरी वेळ झाला पण संपत नाही, इतके उपक्रम करणारं खरोखरच Jaysingpur काय अजून कुठेही पाहिलं तरी हे एकमेव असेल असं मला वाटतं. आणि वेगवेगळ्या स्तरातले लोक इथं एकत्र किती एकोप्यानं नांदतात आणि त्या सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं काम आता सगळ्यांचं तर आहेच, परंतु मी पहिल्यापासून मला जाणवतंय ते म्हणजे कुंभार साहेबांचं. कारण आता हे जे काही ते मगापासून वाचून दाखवतात, ह्या सगळ्या छोट्या मोठ्या नोंदी त्यांनी इतक्या ठेवलेल्या आहेत. माझ्या मनात आलं ह्याचा एक फोटो काढून घ्यावा आणि आता नवीन लेखन मी ह्या वर्षामध्ये सुरू करते. येत्या शनिवारपासून माझं ते अंतर्नाद नावाचं सदर सुरू होतंय, त्यात आम्ही शेजारी आनंद भरू घरोघरी ह्याच नावानं हे सदरामध्ये हा एक घ्यावं असं मी म्हणते. अर्थात त्याला शब्दमर्यादा ठरलेली आहे, 250 शब्दात हे बसवावं लागेल, पण हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. आणि असं केल्यामुळं घरोघरी काय चाललेलं आहे, कोण कशामध्ये प्रावीण्य मिळवतंय, काय चाललेलं आहे, कोणाकडे काय कला आहे, हे सगळं लक्षात येत आहे. आणखी आज मला हे स्वीकारताना अजून संधी मिळाली आहे थोडीशी कृतज्ञता व्यक्त करण्याची, ती म्हणजे आमच्या इथं आलो आणि आमच्या घराचा पहिला कार्यक्रम झाला, त्या गारव्याला पण आमच्या हे सगळे शेजारी होते. मुलाचं मोठ्या लग्न झालं त्याही वेळेला होते, धाकट्या मुलाचं लग्न झालं त्याही वेळेला होते, मोठ्या सुनेच्या डोहाळ जेवण केलं तेही तुम्ही सगळ्यांनी मिळून केलं. हे सगळं जे सामायिक एकत्र येऊन तुमच्या एवढ्या सगळ्यांच्या शुभेच्छा देऊन हे साजरं करणं हे खरंच खूप मोठं आहे आणि हे फ्लॅट संस्कृतीतल्या फ्लॅट माणसांकडून होत नाही आणि ह्या आदर्श असा नमुना आहे. आणि खरंच मला वाटतं की सरपंच ह्याची नोंद घेतील आणि खरंच या आमच्या परिवारासाठी, या मोठ्या आम्ही शेजारी परिवारासाठी ते निश्चितपणे काहीतरी अजून आनंदाचं पाऊल आमच्यासाठी उचलतील. माझ्याकडे शब्द नाहीत तुमचे धन्यवाद मानायला. मी हे एक छोटंसं आपलं प्रतिभेच्या पारंब्या पुस्तकाला मिळालेली दखल आहे. या पुस्तकाला मिळालेला हा तिसरा पुरस्कार आहे. तर या पुस्तकात काय आहे, आपली भारतीय संस्कृती आणि पाश्चिमात्य लेखन ह्या दोन्हीचा सांगड घालणारं. मी इंग्रजीची प्राध्यापिका आहे. मी आजपर्यंत अनेक जी इंग्रजी पुस्तकं वाचली त्यातून आपल्या मातीशी जुळणारं काय काय भेटतं हे मांडण्याचा त्यात प्रयत्न केलेला. आणि पूर्वी ते सुद्धा असं आठवड्याच्या सदरातून पब्लिश होणारं लेखन इतकं आवडायचं लोकांना की खूप भरभरून अशा त्यांच्या प्रतिक्रिया यायच्या. आणि माझ्याच त्या लेखनात एक शब्द होता, प्रतिभेच्या पारंब्या. आणि एका वाचकाने सांगितलं की याच नावानं, प्रतिभेच्या पारंब्या याच नावानं याचं पुस्तक करा. आणि खरोखर त्या पुस्तकाला खूप प्रतिसाद मिळालेला आहे. चांगली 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 बक्षिसं मिळालेली आहेत. 27 पुस्तकांमधून महाराष्ट्रभरातून हे पुस्तक पहिल्या क्रमांकानं आलंय. तिथं कार्यक्रमाच्या वेळी परीक्षक सांगत होते की 3 परीक्षक 2 वर्ष पुस्तकं वाचत होते आणि 2 वर्ष पुस्तकं वाचून आम्हाला अवघड झालं होतं, तर सगळ्यांनुमते ह्या पुस्तकाची निवड त्यासाठी झाली. हा माझ्यासाठी आणि आनंदाचा असा प्रसंग आहे. तर खूप बोलावं वाटते. खूप खूप तुमच्या सर्वांचे धन्यवाद. तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि तुमचं पाठबळ असल्यावर आम्ही चांगलं चांगलं करत राहू. एकच मिस करते की नेहमी ग्रुपवर बघते की हा उपक्रम तो उपक्रम आहे आणि मी त्याला साक्षीला इथं नसते, पण फोटो पाहून मी समाधान मानून घेते आणि धन्यवाद म्हणते परमेश्वराला की आम्ही नाही पण आमचं घर दररोज सकाळ संध्याकाळ प्रकाशित असतं, आमच्या दारात माणसं आपुलकीनं बसलेली असतात, हे बघून खूप खूप आनंद होतं. हा आनंद तुम्ही आम्हा कुटुंबियांना दिल्याबद्दल मी आमच्या कुटुंबातर्फे तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद आणि ऋण व्यक्त करते आणि थांबते.